नमस्कार, आज आळंदी घाटावर मी आहे आणि एक आजी ह्या वयात सुद्धा त्यांनी पोहण्याचं धाडस त्यांनी दाखवलेलं आहे. खरंच कौतुक वाटतं आणि ही पोहण्याची कला प्रत्येक मुला मुलींमध्ये असावी, कारण हे खरं सुख आणि खरं जीवन आहे. तेव्हा आपण आजींना विचारू त्यांचं वय वगैरे काय आहे. तुमचं गाव कुठलं आहे?
परतूर तालुका, जालना जिल्हा.
आणि जालना जिल्हा. बरं बरं. कधीपासून पोहत आहे तुम्ही?
लहानपणापासून पोहते.
लहानपणापासून. तुम्हाला काय वाटतं सर, आता आताची जे जनरेशन आहे, लहान मुलं आहेत, त्यांना पोहता यावं का?
हा हा, आलं पाहिजे, पण ते पोहत नाहीत ना काही काही.
सगळ्यांना आलं पाहिजे का पोहायला? बरोबर, कारण पाण्याची भीती असते. धन्यवाद धन्यवाद. तुमचं वय काय आता?
फुकट एसटी आहे, एसटी फुकट आहे.
बरं बरं, म्हणजे त्याच्यावरून वय आम्ही समजून घ्या. तुमचं नाव कळेल आम्हाला?
हा, गोदावरी.
धन्यवाद, सॅल्यूट आहे तुम्हाला.
ज्ञानियाचा राजा ज्ञानी.